डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अंतर्गत पक्षांतर. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणे आपल्याला माहिती आहे, आपल्या विरोधी पक्षात प्रवेश घेणं हे सुद्धा माहिती आहे. पण हे अंतर्गत पक्षांतर म्हणजे ज्या महाआघाड्या आहेत, ज्या महायुती आहेत, त्या युतीतले आघाडीतले जे घटक पक्ष आहेत ते घटक पक्षच एकामेकाच्या पक्षातून इकडे तिकडे उड्या मारतात, त्याला मी अंतर्गत पक्षांतर म्हणतो. तेव्हा याच संदर्भानं यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अंतर्गत पक्षांतर. आपल्याबरोबर त्यांचीही अक्कलपेंड खाते आहे, आपल्याबरोबर त्यांचीही अक्कलपेंड खाते आहे. महाआघाडी आणि महायुतीत अंतर्गत पक्षांतर होते आहे. महाआघाडी आणि महायुतीत अंतर्गत पक्षांतर होते आहे, अंतर्गत पक्षांतर होते आहे. तुमच्या आजूबाजूला नीट बघितलं तर हे सगळे प्रकार तुमच्या आजूबाजूला घडताना तुम्हाला दिसत आहेत. म्हणून सदर वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा, आपल्याबरोबर त्यांचीही अक्कलपेंड खाते आहे, आपल्याबरोबर त्यांचीही अक्कलपेंड खाते आहे. महाआघाडी आणि महायुतीत अंतर्गत पक्षांतर होते आहे. महाआघाडी आणि महायुतीत अंतर्गत पक्षांतर होते आहे, अंतर्गत पक्षांतर होते आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, महाआघाडी आणि महायुती. महाआघाडी आणि महायुती आपल्या नखांनी टोकरली आहे. महाआघाडी आणि महायुती आपल्या नखांनी टोकरली आहे. वरून मजबूत असली तरी, वरून मजबूत असली तरी आतून मात्र पोखरली आहे. वरून मजबूत असली तरी आतून मात्र पोखरली आहे, आतून मात्र पोखरली आहे. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, महाआघाडी आणि महायुती आपल्या नखांनी टोकरली आहे. महाआघाडी आणि महायुती आपल्या नखांनी टोकरली आहे. वरून मजबूत असली तरी आतून मात्र पोखरली आहे. वरून मजबूत असली तरी आतून मात्र पोखरली आहे, आतून मात्र पोखरली आहे.
सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं आयात आणि निर्यातीचे. आयात आणि निर्यातीचे असे कडवट घोट आहेत. आयात आणि निर्यातीचे असे कडवट घोट आहेत. आपल्याच दाताखाली आपलेच तर ओठ आहेत. आपल्याच दाताखाली आपलेच तर ओठ आहेत. आपलेच तर ओठ आहेत. कारण महाआघाडी आणि महायुतीचा धर्म पाळावा लागतो असे संकेत असले तरी तो पाळला जात नाही आणि त्यावरती फार कडवटपणानं बोलताही येत नाही. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आयात आणि निर्यातीचे म्हणजे आपले जाणार, लोकांचे इकडे येणार, याला आयात निर्यात, पक्षी आयात निर्यात म्हणतात. म्हणून आयात आणि निर्यातीचे असे कडवट घोट आहेत. आयात आणि निर्यातीचे असे कडवट घोट आहेत. आपल्याच दाताखाली आपलेच तर ओठ आहेत. आपल्याच दाताखाली आपलेच तर ओठ आहेत. आपल्याच दाताखाली आपलेच तर ओठ आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अंतर्गत पक्षांतर. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.